नमस्कार, आज आपण आलोय पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये. या ठिकाणी वासंतिक उटी आणि मोगरा महोत्सव आयोजित केला होता. यासाठी मोगऱ्याच्या पन्नास लाख फुलांसह झेंडू, जास्वंद, चाफा, गुलाब असं गाभाऱ्यामध्ये आकर्षक सजावट केली होती या फुलांनी. या मोगरा महोत्सवासाठी दोन दिवसांपासून तयारी सुरू होती. यासाठी तब्बल अडीचशे महिला तसंच शंभर पुरुष कारागीर यामध्ये सगळे काम करत होते. यासाठी साडेतीन हजार किलो गुलछडी, आठशे किलो झेंडू, एकशे वीस किलो कण्हेर फुले, एक लाख गुलाब फुलं, तसंच सत्तर हजार चाफा, शंभर कमळाची फुलं आणि एक लाख लिलीची फुलं, तसंच जाई, जुई, जास्वंद अशा वेगवेगळ्या फुलांची यामध्ये वापर करून छान त्याचे हार केलेले होते. या महोत्सवासाठी रखरखत्या उन्हातसुद्धा अतिशय लोक गर्दी करून हा महोत्सव बघण्यासाठी आले होते. चला तर तुम्हीही दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thanks for watching.